सकाळचं वातावरण आहे, ऊन पडलंय. कारण आमचं पण आवरायचं चाललंय, डब्बा बॉटल वगैरे. मम्मीच्या चालल्या चपात्या. मम्मी शुभ सकाळ.
शुभ सकाळ. कशा आहात सगळे? गुड मॉर्निंग सगळ्यांना.
Good morning.
चालले चपात्या करायचं चालले. झालं आता, पोरींनी डबा ही भरून ठेवला, बॉटल भरली.
हो, चिवत आमची लगेच चोरकलं की लगेच गेली मावशीच्यात.
एवढं चार तिकडे जाऊन बसली ती सायकल बिकल घेऊन, टिफिन बॅग घेऊन. अनुष्का तेवढ्या दोन चार चपात्या लाटून विण्या बांधायच्या तर.
वेण्या वेण्या बांधायच्यात.
9:30 वाजल्या तर इथं.
हां, आणि हॅपी टीचर्स डे सगळ्यांना.
हां, आज 5 सप्टेंबर, शिक्षक दिनाच्या सगळ्यांना हार्दिक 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 शुभेच्छा.
आणि आजच काय आमच्या शिक्षकांचा बड्डे, तर आम्ही साजरी करणार आहे शाळेचं.
कोणत्या मॅडम, कोणाचा बड्डे?
मार्कर मॅडमचा आमच्या.
छान सेलिब्रेशन करा.
हो,
मस्त.
आम्ही त्यांना गिफ्ट पण घेतलंय.
अरे वा, काय घेतलं गिफ्ट? सिक्रेट आहे?
हां,
बरं, असू द्या.
काही नाही तर ते एक फ्लावर प्लांट घेतलाय असं ऐकले, छान आहे मनांचा. आणि इकडं ची भाजी,
चिव चिव मिरची.
डब्बा वगैरे भरल्यामुळे राहिली एवढी. जेवण केलं आम्ही. चपाती भाजते मम्मीची. आता काही दोन चपात्या होतील.
दोन तीन चपात्या राहिल्या, तेवढ्या केल्या. मग माझं परत काम आवरते, तुझ्या विण्या बांधून देते. मग हे किचन कट्टा आवरून, भांडी घासून, कपडे धुवून पुसून मग माझं काम आवरते सगळं.
हो हो की.
असू द्या, कधी उंच टाकते, कधी सावली येते. चटकायला लागलं म्हणजे लय उंच टाकते खिडकीतून.
आणि नेमकं इकडंच आहे बरं का, असं इकडून जास्त येते.
पण असू द्या, चांगलं असतं घरात ऊन आलेलं.
हो, काय नाही तर बाय सगळ्यांना.
नमस्कार. तर आता करायचं आहे जेवण. आणि जेवायला काय आता मी एकटीच आहे. आत्याचं आणि बाईचं जेवण झालेलं आहे, म्हणजे आत्या आजारी आहेत त्याच्यामुळं आत्या काय म्हणल्या मला काय जेवायचं नाही, बाई जेवली. तर आता मी राहिली एकटीच, तर मी पण जेवून घेते मस्तपैकी. इथं असं बाहेर बसते आता, एकटीच राहिली म्हणल्यानंतर काय, आणि जेवून घेते आता. तुम्ही पण या सगळ्यांनी जेवायला. तुम्ही बघितलं काय भाजी केली आहे? भाजी केली आहे कसली मिरची म्हणतात बघा ह्याला, पण आम्ही म्हणतो चिवचिव मिरची. टोमॅटो आहे, चपाती वगैरे असं चाललंय जेवण. काम सगळं आवरून घेतलंय आणि काम आवरल्यानंतरच जेवायला बसले. काम आवरायच्या अगोदर जर जेवलं तर परत काम येतं जीवावर, म्हणून सगळं काम आवरून घेतलं. कपडे धुणं, भांडी झाडून पुसून सगळं झालं. आत्ता वाजलेले इथं बघा 1:15, 1:15 वाजलेले इथं. भूक लागली, जेवण करायचे. बाईकडे जाऊन आली, पण बाय म्हणले मी जेवली आणि आत्या झोपल्यात आमच्या. आत्यांचं जरा दुखतंय. आत्या ती गेल्या होत्या देवाला. ती पाण्यात बदल वगैरे झाला की फिल्टरच्या पाण्याची सवय लागली आणि पाण्यात बदल झाला की आत्यांचं पोट दुखणं चालू आहे कालच्या धरणं. काल बापूंनी दवाखान्यात नेलं बरं का त्यांना, तरी पण म्हणतात ते गोळ्याही चालू इथं, पोट दुखतंय म्हणतात. पाण्यात बदल झाला की होतोय आता त्रास, फिल्टरच्या पाण्याची सवय लागलेली. तरी त्यांनी बॉटल नेली होती एक घरून भरून, पण तिथं गेल्यानंतर स्टँडवरचं का काहीतरी त्यांनी पाणी भरलं बॉटलमध्ये, असं झालं. तर असू द्या, बाय सगळ्यांना, या जेवण कराय. व्हिडिओ कसा वाटला सांगा. Bye bye.